नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीमध्ये अनेकदा आजीची भूमिका साकारणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी दुःखद निधन झाल्याने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती आजीची भूमिका साकारणारी अभिनेत्री. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री शारदा नायर यांचे दुःखद निधन झाले आहे. शारदा नायर यांनी साकारलेल्या सर्वात प्रसिद्ध भूमिकांपैकी एक म्हणजेच मल्याळम चित्रपट कन्नाडमध्ये एका धाडसी आजीची भूमिका. त्यांनी साकारलेल्या अनेक भूमिका प्रेक्षकांच्या आवडीच्या भूमिका बनल्या होत्या. त्यांना त्यांच्या याच भूमिकेसाठी वेगवेगळे पुरस्कार देखील मिळाले होते. त्यांच्या जाण्याने मनोरंजन सृष्टीतून श्रद्धांजली वाहिली जात आहे. तर आपल्या चॅनलतर्फे शारदा नायर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.